Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरवासियांना पाणीपुरवठा करणाऱ्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर योजनेचे दिवाळीपूर्वी काम पूर्ण करण्याच्या अल्टिमेटम आमदार संजय गायकवाड व नगरपालिकेकडून संबंधित कंत्राटदाराला देण्यात आला आहे. पाईपलाईनच्या पाच टप्प्यांपैकी चार टप्प्यांचे काम पूर्ण झाले असून ठिकठिकाणी खोदलेल्या ठिकाणी कॉन्क्रीट पॅचेस मारणे सुरू असून पाणीपुरवठा करणाऱ्या नवीन पाईपलाईनची टेस्टिंग देखील सुरू करण्यात आली आहे. संपूर्ण योजनेत तब्बल एकशे सत्तर किलोमीटरची पाईपलाईन टाकून शहराला पाणी पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वीच बुलढाणा शहरवासियांना नियमित गोड पाण्याचा पुरवठा करून दिवाळी गोड केली जाणार आहे.
बुलढाण्यामध्ये जे नवीन पाईपलाईनचे काम सुरू आहे, त्याची अपडेट काय सध्या?
बुलढाणा शहरामध्ये दोन फेजमध्ये पाईपलाईनचं काम सुरू आहे. एक फेज खडकपूर्णा ते येळगाव जलाशय, जे काम एम जे पीने केलेलं आहे आणि येळगावपासून पूर्ण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन हे नगर परिषदेद्वारे कर काम सुरू आहे. त्यामध्ये आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही तक्रारी नागरिकांच्या आल्या होत्या त्या बाबतीत माननीय आमदार महोदयांकडे याची एक मीटिंग झाली होती कंत्राटदारासोबत. त्यावेळेसही आपण त्यांना सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या. आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत दिवाळीनंतर याला मुदतवाढ मिळणार नाही. दिवाळीच्या आत नागरिकांना पूर्ण क्षमतेने दर दिवशी हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. याबाबतीत त्यांना आम्ही लेखीही दिलेलं आहे आणि जर हे पूर्णत्वास गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात दंड करण्याची कार्यवाही कंत्राटदारावर या ठिकाणी करण्यात येईल. त्या सूचनांचं त्यांनी पालन सुरू केलं असून युद्धपातळीवर काम सुरू आहे. आम्ही कायम त्याचे देखरेख निगराणी सुरू आहे. शहराचे एकूण पाच झोन आहेत, त्यातले चार झोन कंप्लीट झालेले आहेत, त्याचं टेस्टिंग सुरू आहे, पाचव्या झोनचं काम सुरू आहे.